कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां। तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का। बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधियां। बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े।
ठाण्यामध्ये कुत्रा, मांजर यांसारख्या पाळीव प्राण्यांची संख्या ही मोठी आहे. अनेक घरांमध्ये या प्राण्यांचे स्थान घरातील सदस्यांइतकंच महत्वाचं आहे. आजार, अपघात किंवा वयोमानामुळे या प्राण्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी ठाण्यात प्राण्यांची स्मशानभूमी नसल्याने अनेकांची अडचण होत होती. मुक्या प्राण्यांसाठी एक स्वतंत्र स्मशानभूमी असावी ही संकल्पना महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईक यांनी आता सत्यात उतरवली आहे. महाराष्ट्रातील सर्वात पहिली गॅस दाहिनी असणारी अद्ययावत स्मशानभूमी माजीवाडा येथे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून उभारण्यात आली आहे आणि या स्मशानभूमीमध्ये पाळीव प्राण्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने निरोप देण्यासाठी स्वतंत्र स्मशानभूमी देखील उभारण्यात आली आहे. स्मशानभूमीत APC तंत्रज्ञानाने उभारण्यात आलेल्या चिमणीमुळे 70% प्रदूषण हे कमी होणार आहे, तर 30 मीटर लांबीची ही चिमणी असणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून माजीवाडा येथे मुक्या प्राण्यांसाठी व ठाणेकरांसाठी उभारण्यात आलेल्या या अद्ययावत स्मशानभूमीचे शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभ हस्ते लोकार्पण होणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.
नमस्कार, मी प्रमोद निंबाळकर. मला आज एका गोष्टीचा सर्वस्वी एवढा आनंद आहे की जो पाठपुरावा आपण सगळ्या प्राणीमित्रांनी प्रताप सरनाईकांच्याकडे केला होता, प्रताप सरनाईक पूर्वेश यांच्याकडे, आज मी ज्या ठिकाणी उभा आहे, ज्या पद्धतीने ह्या प्राणीची जी स्मशानभूमी आपल्याकडे होते आहे, जिचं उद्घाटन ह्या 2-1 दिवसात होईल, मला खूप अभिमान आहे की या शहराला स्वतःच प्राणीमित्रांची पॉप्युलेशन आणि प्राणी आपल्याकडे पाळीव प्राणी भरपूर आहेत, परंतु त्यांच्या अंत्यविधी कुठे करायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न असायचा. आणि मुळात प्राण्यांची स्मशानभूमी असणं आणि ही कल्पना सर्वसामान्य माणसाला म्हणजे भावणं आणि ते त्यांना पटवून ही स्मशानभूमी उभारणं, मला वाटतं ही फार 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 मोठं हे आहे. खूप दुवा प्राणीमित्रांच्या आणि प्राण्यांच्या पण लागतील, ते मूक प्राणी आहेत. आणि मला खरंच अभिमान आहे की ज्या पद्धतीने या स्मशानभूमीचं काम झालं आहे याच्यामध्ये मला नेहमी असं वाटतं की प्राणी आणि माणसं याच्यामध्ये भेदभाव असता कामा नये. अतिशय उत्कृष्ट दर्जाची ही स्मशानभूमी विद्युत दाहिनीवरची केल्याबद्दल मी खरोखर मनापासून प्राणीमित्रांच्या वतीने श्री प्रताप सरनाईक मंत्री परिवहन तसेच एकनाथ शिंदे साहेब पूर्वेश या सगळ्यांचा मी मनोमन आभार व्यक्त करतो.
आपण पाहतो की हल्ली बरेच लोक प्राणी पाळतात, परंतु जेव्हा तो प्राणी या जगातून निघून जातो तेव्हा त्यांच्यासाठी तो खूप एक मोठा भावूक क्षण असतो.
सोसायट्यांमध्ये हल्लीकडे सगळीकडे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, त्यामुळे त्याला पुरायची सुद्धा सोय नसते कुठे. मग प्रश्न निर्माण होतो की त्याचं दहन करायचं कुठे. तर हा विचार एका मंत्र्यांनी करावा हेच खूप मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे. आपले परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी माजिवडा विभागात पाळीव प्राणी गॅस दाहिनी नवीन उद्या त्याचं उद्घाटन आहे आणि खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे की आमच्या जे मनात होतं ते त्यांनी सर्व प्राणीप्रेमींसाठी केलेलं आहे. तर मी सगळ्या प्राणीप्रेमींना विनंती करतो की ते उद्या या शववाहिनीचं उद्घाटन आहे, तर सगळ्यांनी जरूर यावं की आपल्या मनातली जी गोष्ट आहे ती साध्य झालेली आहे. तर सर्वांना विनंती करतो की त्यांनी उद्या जरूर यावं उद्घाटनासाठी सकाळी 11 वाजता.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईकनी जे ही संकल्पना पूर्ण केली, जो प्राणी गेल्यानंतर पाळीव प्राणी म्हणण्यापेक्षा जे आज रस्त्यावरचे स्ट्रे डॉग्स आहेत, स्ट्रे कॅट्स आहेत, त्यांचे खूप हाल व्हायचे. कुठे ना कुठेतरी त्यांना फेकण्यात यायचं, कुठेतरी त्यांना पुरण्यात यायचं. पण ही जी त्यांनी एक माजिवडा गाव पाळीव प्राणी गॅस दाहिनी अंमलात आणली आणि ती पूर्ण केली, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी हे पूर्ण केलं आहे. ते आम्ही त्या बाबतीत प्राणी प्राणी आणि सर्व ठाणे नागरिक हे त्यांचे आभार मानतो आणि असेच संकल्पना, असंच ध्येय सर्व शहरांमध्ये त्यांनी परिपूर्ण करावं ही ईश्वर प्रार्थना करतो.
ही जी संकल्पना ज्यांनी पूर्ण केली आहे, जे आमच्या प्राणीमित्रांसाठी आज हा जो एक चांगला क्षण किंवा आम्हाला ह्याच्याबद्दल खूप त्यांचे आभार मानायचे आहेत, असे जे आहेत ते श्री आपले परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांचे मी खूप आभार मानते.